तर पहा, ही सुद्धा भंडारा जिल्ह्यातल्या अतिशय दुर्गम भागातली लाखांदूर पालांदूरकडची मुलगी आहे. पहा, या मुलीनं ट्रॅक्टर इंडिकेटर या संबंधित एक जे उपकरण बनवलेलं आहे, त्याचं नाव आहे Rear Light Indicator for Tractor Trolley. या मुलीकडून माहिती घेऊया या उपकरणाबद्दल.
Sir, good morning to you all, dear respected teachers. माझे नाव प्रतीक्षा विलास भेंडारकर. मी रावजी भट्टे विद्यालय तथा कनिष्ठ कला महाविद्यालय, खराश्री, तालुका लाखनी, जिल्हा भंडारा येथील वर्ग 10वीची विद्यार्थिनी आहे. माझ्या मॉडेलचे नाव आहे Light Indicator for Tractor Trolley. There is no indicator to the tractor trolley at the rear side for showing indicator like as any other vehicles. खरंच या मॉडेलचं नाव ऐकल्यावरच आश्चर्य झाल्यासारखं वाटतंय की बघा, सहसा इंडिकेटर्स हा बाईक्स, कार्स, वेगवेगळ्या वाहनांमध्ये इंडिकेटर्स असतो, परंतु ट्रॅक्टरच्या ट्रॉलीला इंडिकेटर राहत नाही. परंतु मी एक असं मॉडेल बनवलं आहे की ट्रॅक्टरच्या ट्रॉलीला इंडिकेटर लावलेलं आहे. त्याचे बेनिफिट्स म्हणजे अपघाताचे प्रमाण कमी करून जीव वाचवणे, मागेहून येणाऱ्या वाहनांना दिशा दर्शविणे, रात्रीच्या वेळी दृश्यमानता वाढवून सुरक्षितता वाढविणे. त्याचबरोबर मी असे ट्रॅक्टरच्या ट्रॉलीला अशा खूप साऱ्या सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्या सुविधा मी तुम्हाला सांगत आहे. व्हाईट लाईट हा नंबर प्लेटसाठी दिला आहे, रेड लाईट हा ब्रेकसाठी दिला आहे, येलो लाईट हा साईड टर्नसाठी दिला आहे आणि ग्रीन लाईट हा युटर्नसाठी दिला आहे. असे चार लाईट्स मी ट्रॅक्टरच्या सभोवताली दिलेले आहेत. त्याचबरोबर मी ट्रॅक्टरच्या ट्रॉलीला मागच्या बाजूला रिअर कॅमेरा लावला आहे. रिअर कॅमेरा
हा, इथं कॅमेरा दिसतोय म्हणून रिअर कॅमेरा म्हणतो. पहा, पूर्ण कॅमेरा.
रिअर कॅमेरा लावलेला आहे. रिअर कॅमेरा मी याच्यासाठी लावला आहे की बघा, ट्रॅक्टर ड्रायव्हरला ड्रायव्हिंग करत असताना मागे वळून बघावं लागतं की मागे कोणते वाहन येतात आणि मागे काय करताय म्हणून त्याला मागे वळून बघावं लागतं. अशा वेळेस काय होतं, ड्रायव्हर मागे वळून बघतो आणि अचानकपणे समोरून जोरदार वाहन येतो आणि तिथं ॲक्सिडेंट निर्माण होतो. तर अशा वेळेस असे ॲक्सिडेंट म्हणजे अपघात टाळले पाहिजेत म्हणूनच आणि त्या ड्रायव्हरला ड्रायव्हिंग करत असताना मागे वळून बघण्याचा त्रास नाही झाला पाहिजे म्हणून मी इथं रिअर कॅमेरा लावलेला आहोत. आणि त्याची कॅमेरा स्क्रीन, ड्रायव्हर जेव्हा ड्रायव्हिंग करते त्याच्यासमोर इथं कॅमेरा स्क्रीन लावलेलं आहे, म्हणजेच त्याला मागे वळून बघण्याचा त्रास सुद्धा होणार नाही आणि असे अपघात सुद्धा टाळतील. त्याचबरोबर मी इथं टूलकिट्स अवेलेबल ठेवलेलं आहे. टूलकिट्स मी याच्यासाठी अवेलेबल ठेवले की बघा, आपण कुठे जात असताना आपल्या वाहनामध्ये अचानक बिघाड येतो, तर आपण मेकॅनिकलला कॉल करतो, तर मेकॅनिकल सांगतो की आपल्याला तेवढा टाइम लागेल, तेवढा टाइम लागेल. त्याच ठिकाणी जर आपल्याकडे टूलकिट्स अवेलेबल असेल तर आपण तिथं स्क्रू ड्रायव्हर, पॅनर, वेगवेगळ्या प्रकारचे हातोडे बाहेर काढून तिथं दुरुस्ती करू शकतो. त्याच्यामुळे आपला वेळही वाचणार आणि पैसा सुद्धा वाचणार. त्यासोबतच मी इथं फर्स्ट एड बॉक्स सुद्धा अवेलेबल ठेवलेला आहे. फर्स्ट एड बॉक्स मी याच्यासाठी अवेलेबल ठेवले की बघा, आपल्या वाहना आपण कुठे जात असताना अपघात होऊन जातो अचानकपणे आणि शेतामध्ये काम करत असताना काप येणे, खरचटणे, डोळ्यामध्ये धूळ जाणे, मधमाशा चावणे अशा लहान लहान किरकोळ जखमांवर त्वरित उपचार झाला पाहिजे म्हणून मी इथं फर्स्ट एड बॉक्स सुद्धा अवेलेबल ठेवले आहे. त्यासोबतच मी इथं सेन्सर लावलेला आहे. सेन्सर मी याच्यासाठी लावलं आहे की बघा, काही काही वेळेस काय होतं, आपल्या ट्रॅक्टरमध्ये ओव्हरलोड होऊन जातो, तर ओव्हरलोड झाल्यानंतर तो सेन्सर स्विच देणार. त्यासोबतच मी इथं टूल आपलं एक्सटेन्शन हुक सुद्धा लावलेलं आहे. एक्सटेन्शन हुक मी याच्यासाठी लावलं आहे की बघा, आपण फॉर एक्झाम्पल म्हणजे सांगायचं झालं तर ऊसाचा ट्रॅक्टर बघतो, तो कधीच सिंगल ट्रॉलीनं जात नाही, तो डबल ट्रॉलीनं जातो. म्हणजे याच्याच अर्थ असा की आपण एकाच वेळेस भरपूर माल वाहून नेऊ शकतो. त्याच्यासाठी मोस्ट इम्पॉर्टंट आहे एक्सटेन्शन.